साकोरी येथील प्रथितयश साळवे परिवारातील सुकन्या डॉक्टर श्रेया हिचा शुभविवाह टाकळी हाजील येथील आदर्श सरपंच दमवान्ना घोडे यांचे चिरंजीव डॉक्टर शुभम यांच्याशी होणार असल्याने चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी श्रेयाच्या विवाहाच्या अगोदर साकोरी गावातून मांडवडाळ्याची मिरवणूक लग्नघरी आल्यानंतर उपस्थित सुवासिनींनी बांगड्या, मासवडी भाकरीचे जेवण श्री प्रल्हाद शेठ साळवे परिवाराकडून देण्यात येत होते. प्रल्हाद शेठ साळवे यांना त्यांच्या मित्रपरिवाराने एक बुलेट, एक शाईन व वधुराणी श्रेया हिला सोपान शेठ पिंगट यांच्याकडून एक T V S Jupiter scooty गाडी भेट देण्यात आली. या दोन्ही गाड्यांच्या चाव्या श्री पांडुरंगजी पवार, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष यांच्या शुभहस्ते साकोरी या ठिकाणी देण्यात आल्या. तर एका गाडीची चावी विवाहस्थळी विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांच्या शुभहस्ते प्रल्हाद शेठ साळवे यांना प्रदान करण्यात आला. मांडवढाळे गेटवरती आल्यानंतर उपस्थितांनी सनई ताफ्यावरती ठेका धरला व या मांडवढाळ्याच्या मिरवणुकीत आपला आनंद लुटला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.
कार्यक्रम संपन्न होईल. साळवे परिवारानं खास माता भगिनींसाठी आकर्षक भेटवस्तू आणलेल्या आहेत, त्या देखील आपण देणार आहोत. आणि विविध क्षेत्रातील, त्यामध्ये राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, सहकार, शैक्षणिक, धार्मिक या सर्वच क्षेत्रातील मान्यवर मंडळींचं आगमन झाले. आपलं सर्वांचं.